अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अंबा माता की जय. देवीचे तृतीय रूप माता चंद्रघंटा आणि देवीचे गुणधर्म असलेली तिसरी औषधी. आज घटस्थापनेचा तिसरा दिवस. देवीचे नऊ स्वरूपातील तिसरं रूप माता चंद्रघंटा म्हणजे चंद्राप्रमाणे चमकणारी. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटाची पूजा केली जाते. तिच्या चंद्रघंटाची पूजा केली जाते. तिच्या डोक्यावर तासकृती चंद्रा चंद्राचा चंद्र असतो. चंद्रघंटा मातेला दहा हात आहेत, ज्यात कमळ, कमंडूल, त्रिशूल, गदा, तलवार, धनुष्य आणि बाण आहे. माता एका हाताने आशीर्वाद देते आणि दुसऱ्या हातात अभय मुद्रित राहतो. उरलेले हात तिच्या हृदयावर ठेवलेले. मातेचे हे प्रतीक रत्नांनी जडलेले आहेत आणि गळ्यात पांढऱ्या फुलाचा हार आहेत. या देवीचे वाहन सिंह आहेत. मातेचा घंटा राक्षसांना घाबरतात आणि भक्तांना सांसारिक संकटापासून मुक्त करतात. आईचे हे रूप आपल्यावर मनावर नियंत्रण ठेवते. चंद्रघंटा आईची कथा. देव आणि दानवांतील दीर्घकाळ युद्धा युद्धामध्ये महिषासूर हा राक्षसाचा राजा होता आणि इंद्र हा देवाचा राजा होता. महिषासुराने देवावर विजय मिळवला आणि इंद्राचे सिंहासन घेतले. स्वर्गात राज्य करू लागला. यामुळे सर्व देव अस्वस्थ झाले. ह्या समस्यावर उपाय शोधण्यासाठी त्रिमूर्ती ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्याकडे गेले. देवतांना सांगितले की महिषासुराने इंद्र आणि इतर देवांचे सर्व अधिकार काढून घेतले आहेत. त्यांना बंदिस्त करून स्वर्गाचा राजा बनला आहे. देवांनी सांगितलेली की महिषासुराची अत्याचारामुळे देव आता पृथ्वीवर फिरत आहे. त्यांना स्वर्गात जा जागा नाहीये. हे ऐकून ब्रह्मदेव, श्री विष्णू आणि भगवान शंकर अस अत्यंत क्रोधित झाले. तिघांना तिघांच्या क्रोधामुळे प्रकाश निर्माण झाला. ती शक्ती इतर देवतांमध्ये शरीरात विलीन झाली, जी दहा दिशामध्ये पसरू लागली. तेवढ्यात तिथे एक देवी प्रकटली आणि भगवान शंकरांनी देवीला त्रिशूल दिला आणि भगवान श्री विष्णूने चक्र दिले. त्याचप्रमाणे इतर देवी देवतांनी मातृदेवताचे हातात सहस्र ठेवली. इंद्रदेवानेही हत्ती ऐरावत ऐरावतावरून खाली उतरून आणि एक घंटा दिला. सूर्याने आपले वैभव आणि तलवार दिली. देवीला सवार होण्यासाठी सिंह दिला. देवी आता महिषासुराच्या युद्धासाठी पूर्णपणे तयार झाली होती. तिचे महाकाय रूप पाहून महिषासुरालाही समजले की आता आपली वेळ आली आहे. महिषासुराने आपल्या सैन्याला देवीवर हल्ला करण्यास सांगितले. इतर राक्षस आणि राक्षसी गटांनीही युद्धात उतार उडी घेतली. एका झटक्यात देवीने राक्षसाचा वध केला. या युद्धात महिषासुराचा वध झाला. सोबत इतर मोठमोठे राक्षसही मारले गेले. अशा प्रकारे मातेने सर्व देवतांना राक्षसापासून संरक्षण केले. चंद्रघंटा माता शुक्राची देवी मानली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा करण्याचा भाविकांना कुंडलीतील शुक्रदोष दूर होतो. चंद्रघंटा तिसरा म्हणजे चंद्रसूर. ती आपल्यावर कृपा करते. चंद्रघंटा म्हणून ओळखली जाते. नवदुर्गेचा वास नऊ औषधीमध्ये असते. माता दुर्गा आपल्या भक्तांना नऊ स्वरूपात कल्याण करून त्याचे सर्व संकट दूर करते. नवदुर्गेचे तिसरे रूप म्हणजे चंद्रघंटा. त्याला चंद्रसूर किंवा चामसूर म्हणजेच याला आळीव देखील म्हणतात. ही एक वनस्पती आहे जी कोथिंबीर सारखीच आहे. या वनस्पतीचे पानापासून भाजी बनवली जाते. फायदेशीर आहे. औषध लठ्ठपणा दूर करण्यासाठी आहेत, म्हणून ह्या चाहरमती असेही म्हणतात. चंद्रिका ही शक्ती वाढवणारी आणि हृदयविकार दूर करणारी औषधे आहेत. यामुळे या आजाराने पीडित असलेल्या भक्तांनी चंद्रघंटा देवीची पूजा करावी. श्री स्वामी समर्थ. अंबा माता की जय.